पोलादपूर तालुक्यातील शासकीय कर्मचारी संपावर एकच मिशन जुनी पेन्शन मागणीचा आवाज घुमला. एकीकडे नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू असून आजचा सहावा दिवस आहे, तर दुसरीकडे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजनेच्या मागणीसाठी आजपासून संपाची हाक दिली आहे. त्यामुळे राज्यातील 17 लाख शासकीय कर्मचारी संपावर गेले आहेत. पोलादपूर तालुक्यातील शासकीय कर्मचारी संपात सहभागी झाले असून ग्रामीण भागातून येणाऱ्या ग्रामस्थांना कामाअभावी रिक्त हाताने माघारी फिरावे लागले आहे. राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर समन्वय समिती, महाराष्ट्र राज्य यांनी राज्यव्यापी संपाची हाक दिली आहे. आरोग्य विभागाशी संबंधित कर्मचारी यात सहभागी होणार असल्याने राज्यात आरोग्यसेवा देखील विस्कळीत होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पोलादपूर तालुक्यातील राज्य शासकीय कर्मचारी, तहसील कार्यालय, कृषी विभाग, पंचायत समिती, शासकीय कर्मचारी यांनी मोर्चा काढत तहसीलदार पोलादपूर यांना निवेदन सादर केले आहे. या निवेदनाद्वारे संपात सहभागी घटकांनी जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी, 4 लाख पदांसह अनुकंपा नियुक्त्या विनाशर्त कराव्यात, केंद्रासमान सर्व भत्ते राज्य कर्मचाऱ्यांना लागू करावेत, जुनी पेन्शन योजना लागू करावी, सरकारी कार्यालयांमधील रिक्त जागा भराव्यात यासह विविध मागण्यांसाठी विविध सरकारी विभागांमधील कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाचे हत्यार उपसले आहे. आज गुरुवार दिनांक 14 पासून या संपाला सुरुवात झाली असून सरकारी कामकाज ठप्प झाले आहे. या बेमुदत संपाच्या हाकेमुळे शासकीय कामे प्रलंबित राहण्याची धास्ती नागरिकात दिसून आली आहे. धनराज गोपाळसह दीपक कदम, महामुंबई चॅनेल, पोलादपूर.